तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, आज तुमचा भाऊ तुमच्यासाठी एक ब्लू चिप स्टॉक घेऊन आलेला आहे, ज्याचं नाव आहे Nestle India limited. So मित्रांनो, नेस्लेबद्दल कोणाला माहीत नाही आहे. घरातले मित्रांनो जितके पण आपले F M C G products आहेत त्यातले मेजॉरिटी प्रोडक्ट्स हे नेस्ले कंपनीचे असतात आणि आत्ता सध्या ह्यामध्ये बाईंग करण्याची उत्तम संधी आपणाला चालून आलेली आहे. तर तुमचा भाऊ तुमच्यासाठी अशाच चांगल्या व्हॅल्युएशनचे स्टॉक्स मित्रांनो घेऊन येत राहील, पण त्यासाठी तुम्हाला एक काम करावं लागेल. चॅनलवर आपलं एक सबस्क्राईबचं बटन आहे, ते सबस्क्राईबचं बटन दाबून ऑल नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि लाईकसुद्धा करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला ह्या ठिकाणी मिळत राहील. तर चला आता आपण चर्चा करूया की ह्या स्टॉकमध्ये आपण सध्या बाईंग केली पाहिजे का. तर मित्रांनो बघू शकता लॉंग टर्मचा तर परफॉर्मन्स खूपच चांगला आहे आणि एका वर्षाचा जर तुम्ही परफॉर्मन्स बघितला तर एका वर्षामध्ये जो काय मित्रांनो ह्याचा हाय होता, माझ्या मते एक बावन्न वीकचा जो हाय होता दोन हजार सातशे अठ्ठ्याहत्तर रुपयाचा हाय होता आणि तेथून मित्रांनो जर तुम्ही बघितलं तर एकवीसशे पंचेचाळीस रुपयांचा लो ह्याने लावलेला आहे. म्हणजे टॉपपासून जर तुम्ही आतापर्यंत बघितलं मित्रांनो स्टॉकमध्ये एक बावीस टक्क्यांची करेक्शन येताना आपणाला दिसलेले आहे. सो डेफिनेटली आता बाईंग करण्याची एक उत्तम संधी आपल्याकडे चालून आलेली आहे असं आपण ह्या ठिकाणी म्हणू शकतो. आता हा स्टॉक मित्रांनो कोणकोणत्या लेवलवर आपल्याला खरेदी करायचा आहे, का खरेदी करायचा आहे त्याविषयी सुद्धा आपण चर्चा करूया. सो मित्रांनो बघा, तुम्हाला तर माहीतच आहे नेस्लेबद्दल काही जास्त मला सांगण्याची गरज नाही आहे, कारण हा एक असा स्टॉक आहे मित्रांनो ज्याच्यामध्ये बरेचसे जे काही प्रोडक्ट्स आहेत ह्या कंपनीचे, हे एक एम एन सी कंपनी आहे आणि ह्यांचं जे काही हेडक्वार्टर आहे ते हरियाणामध्ये आहे. आणि आपल्या किचनमधल्या ज्या काही बऱ्याचशाच गोष्टी आहेत, म्हणजे तुमची कॉफी असेल, मिल्क पावडर असेल, ओके, इव्हन आपण चॉकलेट्स खरेदी करतो, ओके, त्याचबरोबर मित्रांनो अजून असे बरेचसेच F M C G products आहेत जी नेस्ले बनवते. ब्रिटानियनंतर ब्रिटानियानंतर जर कोणती मोठी कंपनी असेल मार्केटमध्ये F M C G products चा ज्याचा प्रेझेन्स आपल्या आयुष्यामध्ये खूप जास्त आहे तर ती नेस्ले इंडियाचा आहे. अर्थातच व्हॅल्युएशन्स खूप जास्त हाय आहेत, एक्केचाळीस रुपयाचा बुक व्हॅल्यू आहे, दोन हजार दोनशे तेहतीस रुपयाची करंट प्राईस आहे. सो डेफिनेटली जर आपण बुक व्हॅल्यूचा विचार केला तर स्टॉक ऑलमोस्ट चोपन्न पटीने महाग आहे त्याच्या रिअल व्हॅल्यूपेक्षा. तरीसुद्धा मित्रांनो भिण्याची गरज नाही, कारण स्टॉकचं जे काही व्हॅल्युएशन आहे ते जरी हाय असलं तरी गुडविल चांगले असल्या कारणाने काय करतायत लोक ह्याला खाली आल्यानंतर इमिडिएटली काय करतात, बाय करतात. आणि तुमचा तुम्ही जर ह्याची हिस्ट्री जर पाहिलीत मित्रांनो तर हिस्ट्रीमध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता मेजॉरिटी ऑफ the times हा स्टॉक मित्रांनो खूप जास्त घसरलेला होता, ओके, आणि त्यानंतर घसरण दाखवल्यानंतर सुद्धा स्टॉकने एक चांगली रिकव्हरी आपल्याला दाखवलेली आहे. सो आत्तासुद्धा स्टॉक मित्रांनो एका सपोर्ट लेवलवरती ट्रेड करतोय. मी ह्याच्या अगोदर देखील एक व्हिडिओ बनवला होता, I don't know की तुम्ही तो बघितलेला आहे किंवा नाही आहे. त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की नेस्ले इंडिया जो असा स्टॉक आहे जो तुम्ही सध्या बाईंग करायला स्टार्ट करू शकता. आता करंट लेवलचा जर मित्रांनो विचार केला तर दोन हजार दोनशे बत्तीस रुपये सत्तर पैसे प्राईस चालू आहे, म्हणजे क्लोजिंग प्राईस होतं. आता यातून एक चांगला परफॉर्मन्स आपल्याला मिळू शकतो, कारण स्टॉक मित्रांनो बघा ऑलरेडी ह्या ठिकाणी एका सपोर्ट लेवलला आलेला आहे. आता जो नेक्स्ट ह्याच्यासाठी सपोर्ट असणार तो सपोर्ट काय असणार आहे, तो मित्रांनो जो नेक्स्ट सपोर्ट असणार आहे माझ्या मते जो नेक्स्ट इमिडिएट ह्याच्यासाठी सपोर्ट आहे तो दोन हजार एक हजार नऊशे त्र्याण्णव रुपयांच्या आसपासचा मित्रांनो नेक्स्ट सपोर्ट आहे. सो ह्या लेवलला जरी हा स्टॉक मित्रांनो तुम्हाला मिळाला तरी इमिडिएटली ह्याला तुम्ही काय करू शकता, बाय करू शकता, ॲव्हरेज करू शकता तुमच्या पोर्टफोलिओमध्ये. आता ह्याचं कारण काय मी ते बाय करायला सांगतो. पहिली गोष्ट म्हणजे मित्रांनो स्टॉक सपोर्ट लेवलवरती आहे, चांगली करेक्शन आहे, चांगल्या डिस्काउंटेड प्राईसवरती आपल्याला मिळतोय. सेकंड थिंग मित्रांनो काय, सेकंड थिंग ही आहे मित्रांनो की आता डिसेंबर क्वार्टरचे रिझल्ट्स येणार आहेत, ओके, म्हणजे जानेवारीमध्ये अनाऊन्स होतील. प्रत्येक स्टॉकचे रिझल्ट्स आता जानेवारीमध्ये अनाऊन्स व्हायला सुरुवात होतील. सो डेफिनेटली दिवाळीमध्ये खूप जास्त कन्झम्पशन झालं असतं, हे मी तुम्हाला आधी सांगितलेलं आहे. सो त्याचा इफेक्ट अशा एफ एम सी जी स्टॉक्सवर आपल्याला पाहायला मिळतो. सो डेफिनेटली रिझल्ट जे आहे ते चांगले येतील मित्रांनो आणि त्यामुळे त्याचा जो काही परफॉर्मन्स आहे तो चांगला होईल. त्यामुळे आत्ताच तुम्ही ह्या स्टॉकमध्ये थोडी थोडी बाईंग करायला सुरुवात करा. जरी हा स्टॉक नंतर सपोज करा खाली गेला तर तुम्ही पुन्हा एकदा ॲव्हरेजिंग करू शकता. पण अगेन मित्रांनो, ही कोणती बाईंग रेकमेंडेशन नाही आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. फक्त आणि फक्त एज्युकेशनल पर्पजने मी तुम्हाला हा व्हिडिओ या ठिकाणी बनवत आहे, तुमच्यासाठी बनवत आहे. ओके, पण मला असं वाटतं की हा स्टॉक मित्रांनो चांगल्या पद्धतीने परफॉर्म करू शकतो. सो तुमच्या पोर्टफोलिओमध्ये हा स्टॉक सध्या ॲड करायला तरी काही हरकत नाही आहे. शॉर्ट टर्म किंवा लॉंग टर्म कोणत्याही प्रकारचे इन्व्हेस्टर तुम्ही असा ह्या स्टॉकमध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. चांगल्या डिस्काउंटेड प्राईजवरती आपल्याला हा स्टॉक मित्रांनो सध्या उपलब्ध होत आहे. सो आशा करतो मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, ही माहिती तुम्हाला आवडली असेल. अशीच नवनवीन माहिती जर तुम्हाला हवी असेल सो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत द्या मला परवानगी. तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much all of you.